दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास येवला टोलनाका इथं चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावून आम्ही फूड अँड ड्रग अधिकारी असल्याचं सांगून दोन सुपारीनं भरलेले ट्रक हे जबरीनं नाशिक इथं घेण्यास सांगून ते उद्योग भवन सातपूर नाशिक इथं लावून सदर गाडीवरील चालक यांच्या ताब्यातील मोबाईल फोन, पैसे, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांची कागदपत्र जबरीनं काढून घेतली. याबाबत फिर्यादी मनीशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सदर चार अनोळखी इसमांविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार हे सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील पोलीस अंमलदार नितीन जगताप तसंच पोलीस अंमलदार रामबर्डे यांना त्यांच्या गुप्त बातमीदार याच्याकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमध्ये बसून गरवारे पॉईंट इथून अंबड लिंक रोडनं पॉवर हाऊसकडे जाणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यानं सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिटकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार महेश साळुंके, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस हवालदार रोहिदास लेलके, पोलीस अंमलदार राम बर्डे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, नितीन जगताप, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे अशांचं पथक तयार करून सदर पथकानं गरवारे पॉईंट इथं सापळा रचून आरोपी यांना त्यांच्या ताब्यातील स्विफ्ट कार क्रमांक एम एच पंधरा सी डी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर कारसह ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव चारुदत्त त्र्यंबक भिंगारकर, वय सदोतीस वर्ष, राहणार अशोका मार्ग, सुप्रीम, डॉक्टर मुंदडा हॉस्पिटल शेजारी, विजय ममता टॉकीजच्या मागे, आदित्यनगर, नाशिक. मयूर अशोक दिवटे, वय बत्तीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार बुधवारपेठ, देशपांडे गल्ली, भद्रकाली, जुने नाशिक अशी सांगितली. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांच्या ताब्यातून गुन्हा करतेवेळी वापरण्यात आलेली काळ्या रंगाची मारुती सुझुकी या कंपनीची स्विफ्ट कार, मोबाईल फोन, गाड्यांच्या चाव्या, गाड्यांची कागदपत्र, ड्रायव्हर लायसन्स व मालाच्या पावत्या असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी नवीन सोनवणे हा टिळकवाडी सिग्नल इथे येणार असल्याबाबत पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना माहिती दिली असता त्यांनी सदर आरोपीचा शोध घेणे कामी गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये तसंच टीम यांचं पथक तयार करून सदर पथकाच्या टिळकवाडी सिग्नल भागातून हिसम नामे अशोक सोनवणे, वय पस्तीस वर्ष, राहणार न्यू मैत्रेय सोसायटी, कमोदनगर, इंदिरानगर, नाशिक यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना जप्त मुद्देमालासह सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे.
सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, धनंजय शिंदे, नितीन जगताप, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, नगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, चालक समाधान पवार तसंच तांत्रिक विश्लेषण विभागाच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे अशांनी केली आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.